आज आम्ही तुम्हाला बिग बॉस मराठीतील अभिनेत्री janhvi killekar हिच्याबद्दल माहिती देणार आहोत. जान्हवीचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णवला महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यामध्ये झाला. ठाण्यातील शिवसमर्थ विद्यालयामध्ये तिनं तिचं शिक्षण पूर्ण केलं. जान्हवीला लहानपणापासूनच डान्सची आवड होती. तिला आगरी आणि कोळी गाण्यांवर डान्स परफॉर्मन्स करायला आवडतात. फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की जान्हवीचं लग्न झालेलं आहे आणि तिला एक मुलगा देखील आहे. सतरा एप्रिल दोन हजार तेराला जान्हवी लग्नबंधनात अडकली. तिच्या लग्नाला अकरा वर्ष झाली आहेत. kiran killekar असं तिच्या पतीचं नाव आहे. किरणची स्वतःची प्रोडक्शन कंपनी आहे. kiran killekar एंटरटेनमेंट या नावानं ही कंपनी आहे. एवढंच नाही तर जान्हवीला एक मुलगा देखील आहे. त्याचं नाव आहे ईशान. जान्हवीला कार आणि बाईकची खूप आवड आहे. तिच्याकडे एक Land Rover, Maruti Suzuki Dzire, Hyundai Grand i ten, Yamaha Joy bike सारख्या चार चाकी आणि दुचाकी आहेत. जान्हवीनं मालिका विश्वात पदार्पण करण्यापूर्वी शिवबा या नाटकात काम केलं होतं. त्यानंतर राधा प्रेम रंगी रंगली, दिल दोस्ती दुनियादारी, फुलपाखरू, जय जय स्वामी समर्थ, सातव्या मुलीची सातवी मुलगी, आई माझी काळूबाई, श्री गुरुदेव दत्त मालिकेतील लक्ष्मी अशा अनेक मालिकात अनेक भूमिका तिने केल्या. पण तिला खरी ओळख मिळवून दिली ती भाग्य दिले तू मला या मालिकेतील सानिया या खलनायकाच्या भूमिकेने. तिची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली. या व्यतिरिक्त तिनं गणपती देवा तूच मला हवा, दर्याची मासोळी, गोल्डीची हळद अशा अनेक कोळी आणि आगरी अल्बममध्ये काम केलं आहे. जान्हवीचे सोशल मीडियावर तब्बल अडीच लाख फॉलोअर्स आहेत. जान्हवी आणि आर्याचा वाद तर आपण पाहिलाच आहे. तर या व्यतिरिक्त जान्हवीची मैत्रीण योगितानं देखील ती डबल ढोलकी असल्याचा आरोप तिच्यावर लावला होता. तर या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. जान्हवी आणि आर्यामध्ये कोण चूक होतं आणि बरोबर होतं असं तुम्हाला वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.